सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज बीडच्या विशेष मकोका कोर्टात दुसरी सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम सुद्धा हजर असणार आहेत, तर आरोपींना व्हीसीद्वारे हजर केलं जाणार आहे अशी माहिती मिळते. आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेली कागदपत्र दिली जाणार आहेत. तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आज कोर्टात येणार आहेत. त्यानंतर आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेली कागदपत्र ते देणार. आरोपींचे जबाब आज त्यांच्या वकिलांना देण्यात येणार आहेत. इलेक्ट्रॉनिक साहित्य, ऑडिओ रेकॉर्ड, व्हिडिओ, फोटो वकिलांना देण्यात येणार आहे. सीडीआर कॉपी आरोपींच्या वकिलांना देण्यात येईल. तर दरम्यान सरपंच संतोष देशमुखांची आजच्या सुनावणी संदर्भात बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश काशिदी यांनी, पाहूयात.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोर आज होणार आहे. त्या सुनावणीसाठी स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील आलेले आहेत. त्यांच्या भेटीसाठी स्वतः धनंजय देशमुख निघाले आहेत. माझ्यासोबत धनंजय देशमुख साहेब आहेत.
आज आमची भेट होईल का नाही हे पण मला सांगता येत नाही, कारण का सुरक्षेचं खूप मोठं कारण आहे आणि जरी भेट झाली तरी सविस्तर चर्चा होणं शक्य नाही. म्हणून आम्हाला दोन दिवसाचा वेळ त्यांनी दिलेला आहे. म्हणजे जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आम्हाला त्यांनी वेळ दिलेला आहे सगळ्या ह्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करण्यासाठी. म्हणून आम्ही आज तारीख आहे, आज सुनावणी आहे. सुनावणी दरम्यान आमचे काही शिष्टमंडळ आहे आणि मी स्वतः आहे, आम्ही येणार आहोत. आमच्या एक दोन मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही देण्यासाठी खरं तर आज आलेलो आहोत.
नक्कीच प्राथमिक चर्चा काय होणार आहे? जर समज भेट झाली तर कोणत्या विषयावर तुम्ही चर्चा करणार आहात?
हेच ह्याची रूपरेषा कशी असेल, या प्रकरणातील आपल्याला लवकरात लवकर न्यायाच्या दिशेने कसं जाता येईल, किंवा हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तर आपल्याला ह्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये आणण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करावे लागणार आहेत. न्यायच पाहिजे, न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कुठेही थांबणार नाहीत. आम्ही न्यायच घेणार आहोत. जी सिस्टीम आहे, जी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे आणि इथपर्यंत विश्वास राहणार आहे जोपर्यंत ते या आरोपींना फासावर लटकत नाहीत.
कॅमेरामन इरफान मोहम्मद सह मी योगेश काशीद, Saam T V, Beed.